खोलायला.
हे दोरी खोलायला.
हम्म. आता कोणाचा नंबर लागला दीदी? आपला. आपला ना पहिले त्यांना हे द्या. नाही ना, स्कॅन करायचं ना ते पहिले.
नाही करणार, नाही करणार.
नाही, स्कॅन करायला दे पहिले त्या अंकलला.
थांब ना, अरे बाई लांबाल. ते घ्या.
दीदू सर. हो. भूमीची कॅन्डी गेली स्कॅन करायला. आ.
दीदी बी.
हा. आता खाली उतरशील ना?
खाली उचलून दे.
हम्म, थांब ना, पहिले पप्पांना सांगावं लागेल ना मग.
ऐ नको ना, कॅन्सल दे. ते मम्मी, ते बघ तुझे तुझे वरती.
हम्म हम्म.
मम्मी खाली उचलून दे ना.
मी नाही उतरवणार का बाई?
बापू उचलून दे तुम्ही. पप्पा, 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 पप्पा.